नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विजय मुळीक.
विजय मुळे. कोणाला घेऊन आला होता?
तेजा घेऊन आलो.
तेजा आला होता मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये. गट क्रमांक 1मध्ये पळाला ना?
हो.
गटपात झाली गाडी.
पास झाली.
पायरा कोण होतास?
कडेपूरचा वजीर.
कडेपूरच्या वजीरबरोबर पळाली.
हो.
ड्रायव्हर कोण होतास?
हे होता हो असेल ना काय.
हां हां ओके.
हा.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
मांडव्याचा बाळ होता.
मांडवेचा बाळ होता गाडीवरती. चांगली पळाली ना गाडी?
पळाली, हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. गटपास झाला मित्रांनो गट क्रमांक 1मध्ये, पाहू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुनील सुळे.
कुठून आला होता?
वडकी.
वडकीवरून. कोणता बैल घेऊन आला होता?
रॉकी आणि घरची गाडी लक्षा.
रॉकीने लक्ष घरची गाडी मित्रांनो पळाली. गट क्रमांक 10मध्ये गटपास झाली. आदत आहे का दुसरा आहे?
आता धडकून लावलाय दात, आदत नाही पण धडाकला पिकअपला पुढं एक दात पडलाय.
बरं. एक दात पडला म्हणजे. चालेल, ठीक. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर तरडप.
सोना ड्रायव्हर तरडपकरांनी गाडी पळवली मित्रांनो. गट क्रमांक 10मध्ये गटपास झाली घरचीच गाडी. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. वडकीकरांचा लक्ष मित्रांनो गटपास झाला आहे गट क्रमांक 10मध्ये. घरचीच गाडी पळाली आहे, बघू शकता तुम्ही. रॉकी आदत आणि ही जोडी मित्रांनो पळाली. सोमा ड्रायव्हर होते गाडीवरती. गटपास झाली गाडी, सेमीसाठी पात्र. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विनोद गुजले.
कुठून आला होता?
लेंगरे.
लेंगरे. कोणती बैल घेऊन आला होता?
हे बादल.
बादल.
बावरे.
बादल आणि बावरे मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाले होते. गटपास झालेत गट क्रमांक 11मध्ये ना?
11.
घरचीच गाडी आहे काय?
हा, घरचीच आहे तशी.
घरचीच आहे ना?
हां.
ड्रायव्हर कोण होताच?
बबन ड्रायव्हर रेणावीकर.
बबन ड्रायव्हर रेणावळीकरांनी मित्रांनो गाडी पळवली. बघू शकताय तुम्ही. कशी पळाली गाडी?
गाडी एक टांगेला लागली.
तुमच्या ह्याच्याप्रमाणे पळाली ना? चांगली पळाली?
होय, होय, चांगली पळाली.
ठीक, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बघा मित्रांनो, गटपास झालेत.
तिकडं नंबर आहे.
गट क्रमांक 11मध्ये सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो गाडी.
नंबर आहे माग पाठीमाग पाहिला.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आबे केंजळे, पाडेगाव.
कुठून आला होता?
पाडेगाव लोणंद.
पाडेगाव लोणंद. कोणाला घेऊन आला होता आज?
मारतंडे.
मारतंड मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला होता. गट क्रमांक 13मध्ये मित्रांनो गट पास आहे. पायरा कोण होता मारतंडचा?
त्याचा सक्का भाऊ आहे मोठा मल्हार.
त्याचा सक्का भाऊ मोठा मल्हार. मल्हार मल्हार आणि मारतंडची गाडी मित्रांनो पळाली गट क्रमांक 13मध्ये. ड्रायव्हर कोण होता?
आप्पा ड्रायव्हर कारण.
आप्पा ड्रायव्हर कारवणेकर. कशी काढावी गाडी?
चांगली पळली.
चांगली पळाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. हा मित्रांनो मल्हार आहे. मल्हार आणि मारतंडची गाडी पळाली मित्रांनो. गट क्रमांक 13मध्ये गटपास झाली. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो.
विठ्ठल नानांची नवीन खरेदी नाग्या मित्रांनो गटपास झालाय. गट क्रमांक 17मध्ये लक्ष्मणराव नाग्याची मित्रांनो जबरदस्त गाडी पळाली. सुट्टा निकाल घेतलाय. गाडीचे ड्रायव्हर मित्रांनो स्वतः विठ्ठल नानांनी गाडी आणली. सेमीसाठी गाडी पात्र झाली. सेमीसाठी शुभेच्छा मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नितीन निंबाळकर.
कुठला बैल घेऊन आला होतास?
हनुमाननगर नुनी स्वस्तिक.
स्वस्तिक नाव आहे.
हां.
गट क्रमांक 14मध्ये मित्रांनो गटपास झालाय स्वस्तिक. गट क्रमांक 16मध्ये
16.
पैरा कोण होताच?
माहिती होता इथलाच आहे, कोरेगावचा.
कुठला? कोरेगावकरांचा माहिबेबरोबर मित्रांनो पळाली गाडी. कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पडली.
ड्रायव्हर कोण होता?
तरडपचा सोना, सोमा ड्रायव्हर.
सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी मित्रांनो गाडी पळवली. गट क्रमांक 16मध्ये गटपास आहे. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहन बुदावले, कनेरखेड.
कुठून आला होता?
कनेरखेड.
कनेरखेड. कोणता बैल घेऊन आला होता?
वजीर.
कनेरखेडकरांचा वजीर मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये गटपास झाला आहे गट क्रमांक 9मध्ये. पायरा कोण होताच?
गावचाच बोल होता कनेरखेड. पाखरे.
कनेरखेडचा गावचाच बैल होता का?
पाखरे.
पाखऱ्या आणि हा पळाला आहे मित्रांनो जोडी. गाडी कोणी पळवली?
आपशिंगचा ड्रायव्हर.
आपशिंगच्या ड्रायव्हरने मित्रांनो पळवली. कशी पळाली गाडी?
सुंदर गाडी पळत.
सुंदर पळाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गटपास झाला आहे मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विजय सकट कलेढोण.
कलेढोण. लक्ष्मणराव मित्रांनो गटपास झाला आहे गट क्रमांक 17मध्ये कोरेगाव मैदानामध्ये. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
लक्ष्मणराववर कोण पळालं?
नाग्या विठ्ठल नानांचा नवीन.
विठ्ठल ड्रायव्हरचा यांचा मित्रांनो नवीन खरेदी नाग्या पळाला मित्रांनो. ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
विठ्ठल नानाचा.
विठ्ठल नानाने स्वतः मित्रांनो गाडी पळवली. पाहू शकताय गट क्रमांक 17मध्ये मित्रांनो गटपास झाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो नाग्याने लक्ष्मणराव गट क्रमांक 17मध्ये गटपास. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
स्वप्नील शेलार, चिंचनेर.
चिंचनेर. कुठला बैल घेऊन आला होता?
सैताना.
सायताना आला होता मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये. गटपास झाला आहे बघा गट क्रमांक 20मध्ये. पायरा कोण होताच?
आज लाडू कुमट्याचा.
कोमटेकरांचा लाडूवर पळाला आहे मित्रांनो. गाडी कोणी पळवली?
प्रशांत ड्रायव्हर, चिंचनेर.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकरांनी मित्रांनो गाडी पळवली ती. गटपास आहे गट क्रमांक 20मध्ये. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
हरण्या 301 कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला होता मित्रांनो. गटपास झाला आहे गट क्रमांक 24मध्ये. सर्जा 8500 आणि हरण्या टॉपची जोडी मित्रांनो पळाली. सेमीसाठी पात्र झाली. सेमीसाठी शुभेच्छा. निंबाळकर सरांचा सर्जा 8500 गटपास झाला आहे मित्रांनो गट क्रमांक 24मध्ये. हरण्या आणि सर्जाची गाडी पळाली आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली आणि सुंदर असं स्पीड लागले मित्रांनो गाडीला. सेमीसाठी पात्र झाली गाडी मित्रांनो. सेमीसाठी शुभेच्छा. हरण्या आणि सर्जा 8500. बिनजोडचा बादशाह मथुर मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. नेरकरांचा भारत आणि मथुर या मैदानामध्ये मित्रांनो फेरा टाकला जाणार आहे थोड्या वेळात. बघू शकताय, मथुर मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. या जोडीचा मित्रांनो फेरा आहे. नेरकरांचा भारत आणि मथुर ही जोडी मित्रांनो पळणार आहे. बघू शकताय मित्रांनो, पुसेगाव मैदानाआधी एक सराव म्हणून मथुर पाळणार आहे मित्रांनो. समीर भैया पण आहेत समोर, पाहू शकताय. नेरकरांचा भारत आणि मथुर.